राज्यातील बाजार समित्यांमधील नोकरभरतीला ब्रेक, पणन मंडळाचे आदेश, अभ्यास समितीच्या शिफारसीनंतर धोरणात्मक निर्णय. राज्यातील शेती उत्पन्न बाजार समित्यांमधील नोकरभरतीला पणन मंडळाने ब्रेक लावलेला आहे. पणनने बाजार समित्यांसाठी नेमलेल्या अभ्यास समितीच्या शिफारसीनंतर भरतीबाबत धोरणात्मक निर्णय घेतला जाणार आहे. भरतीसोबतच परंपरागत नियुक्त्यांनाही मान्यता दिली जाणार नसल्याने समित्यांना कळवलेलं आहे. राज्यात 305 शेती उत्पन्न बाजार समित्या कार्यरत आहेत. शेतीमालाची आवक, त्यातून मिळणारे उत्पन्न आणि आस्थापनावर होणारा खर्च याचा ताळमेळ घालताना बाजार समित्यांची पुरती दमछाक होते आहे. अनेक समित्यांमध्ये कर्मचाऱ्यांचे पगार देता येत नाही. बाजार समित्यांना सक्षम करण्यासाठी सरकारने विशेष प्रयत्न सुरू केलेले आहेत. त्यातून काही समित्यांचा समावेश राष्ट्रीय बाजारामध्ये केलेला आहे. समित्यांचा अभ्यास समिती गठीत करण्यात आलेली असून ही समिती कार्यकक्षा निश्चित करणार आहे. या समितीच्या शिफारशी विचारात घेऊन शासनाकडून धोरण निश्चित होईपर्यंत समित्यांनी परंपरागत नियुक्त्यांसह नवीन भरतीस बंदी घातलेली आहे. राज्य शासनाने तालुकानिहाय बाजार समित्या स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार तालुकानिहाय माहिती मागवलेली आहे, पण त्या तालुक्यात पुरेसा शेतीमाल आहे का, त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नातून आस्थापनासह इतर खर्च भागणार आहे का, हे सध्या शासनासमोर आहेत प्रश्न. आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करून समित्या चालणार आहेत का, याविषयी सध्या शासन स्तरावर चाचपणी सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.